सासरच्या मंडळींकडून विवाहितेचा हुंड्यासाठी होणारा छळ, पैशांची मागणी, मानसिक आणि शारीरिक छळ या सगळ्या बाबींचा अंतर्भाव हुंडाविरोधी कायद्यात होतो. या कायद्याला 498 अ असं म्हणून देखील ओळखलं जातं. महिलांकडून या कायद्याचा दुरुपयोग करून सासरच्या मंडळींना त्रास दिला जात असल्याची टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने नोंदवली होती. याबाबत आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत.
कायदा केवळ महिलांचा विचार करतं, पुरुषांवरील छळाच्या संदर्भात गांभीर्याने पाहिलं जात नाही असा आरोप केला जात असताना यापुढे 498 अ अंतर्गत असलेल्या तक्रारींची शहानिशा करूनच अटक करण्यात यावी असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय आणि या निर्णयाचं मेन्स राईट असोसिएशन सदस्यांनी स्वागत केलंय.
498 हे मला एक टूल ऑफ हॅरॅसमेंट वाटतं. त्याच्या पलीकडे त्याचं काही अस्तित्व नाही आहे. त्याच्यामध्ये सत्य गोष्टी किती असतील, किती पर्सेंट असतील, हे तर क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे आकडेच सांगतात.
महिलांच्या मानसिक आणि शारीरिक छळामुळे आपल्याला मानसोपचार तज्ज्ञाकडे उपचार घ्यावा लागला. 498 अ लागल्यामुळे कोणीही नोकरी देत नाही. नोकरीवरून काढण्यात येत असल्याच्या तक्रारी मेन्स राईट असोसिएशनच्या सदस्यांनी केल्या.
हर 9 सेकेंड में एक आदमी मेंटली टॉर्चर की वजह से मरता है, सुसाइड करता है। जो भी फेक केस लगाए उनके खिलाफ एटलीस्ट कुछ ना कुछ एक्शन लेना चाहिए।
कुठल्याही गुन्ह्यात पोलिसांनी सखोल चौकशी करूनच अटक करणं गरजेचं आहे. मात्र महिलांवरील अत्याचाराच्या घटना या पुरुषांवरील अत्याचाराच्या तुलनेत कैक पटीने जास्त आहेत.
जर त्यांनी हिंसा केलेली नाही आहे हे जर सिद्ध झालं तर ते तसेही निर्दोष सुटतायत. तर त्यामुळे पण म्हणजे बायकांनी केसेसच करू नयेत, बायका खोट्याच केसेस करतात, ह्या निकषाला पोचणं हे मला वाटतं खूप धोकादायक आहे.
पुरुषांविरुद्ध स्त्री असा आमचा दावाच नाही आहे. आमचा दावा आणि आमचा लढा हा पुरुषशाही विरुद्ध, ती जी स्त्रियांवर अन्याय करणारी व्यवस्था आहे तिच्या विरोधातला लढा आहे. आणि म्हणून या व्यवस्थेने इतके वर्ष पुरुषांनी स्त्रियांवर केलेल्या अत्याचाराबाबत जर काहीच आवाज उठवला नसेल तर प्रथमच त्यांना अटक करणारा कायदा निर्माण झाल्याबरोबर एवढं बिथरून जायचं खरं कारण नाही. दुसरं असंही आहे की कदाचित काही पुरुषांना अन्याय भोगावा लागला असला तर आमचं हे म्हणणं आहे की स्त्रीला काय आणि पुरुषाला काय, कोणावरच अन्याय होता कामा नये.
स्त्री किंवा पुरुष दोघांवर अन्याय न होता 498 अ ची प्रभावी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. यात पोलीस यंत्रणा आणि वकील यांची जबाबदारी मोठी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह हलीमा कुरेशी, IBN Lokmat, Pune.